नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? बरे आहात ना मंडळी? आजच्या आजच्या दिवसाच्या ब्लॉगला सुरुवात करतो आहे. आजच्या ह्या दिवसामध्ये खूप आपल्याला अशी कामं करायची आहेत, भरपूर कामं आहेत. तर चला पहिल्या कामाला सुरुवात करतो. काही कापा फणसाची बिया आहेत, दोन फणस आहेत, वेगवेगळे फणस आहेत, तर त्यांचे रोपं तयार करायचे आहेत.
भूत नको, वर्तमान हवं.
तर बोला आपल्या पुढच्या पिढीला समजा असं एखादा समजा दहा पण बिया टाकतोय तर त्याच्यामधल्या पाच तरी उगवतील आणि आपल्या पुढच्या पिढीला तर ते खायला मिळतील.
वा वा.
तर आता त्याचा विचार केला आणि बोललो लावून बघूया आपण. तर चला सुरुवात करतो. माती वगैरे आणली इकडे, ही माती आणली आहे आणि ह्याच्यामध्ये मग ह्याच्यामध्येच शेणखत असतं ते थोडं भरून ठेवलं होतं, तर ते आता काढून ह्याच्यामध्ये मिक्स करतो. आणि मग ते आपल्या हे कप आहेत प्लास्टिकचे, तर बोललो प्लास्टिकचे कप वापरून झाले होते, तर त्याचा काहीतरी उपयोग करूया. तर ते दहा कप घेतले, ते दहा कपामध्ये माती भरून मग त्याच्यात बिया लावायच्या. तर चला सुरुवात करतो आता. तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप सुंदर असे पक्ष्यांचे आवाजसुद्धा ऐकायला येतील, कोंबडा बांग देतो ते सुद्धा ऐकायला येईल, कारण वरच्या साईडला काही कोंबड्या आहेत आणि पक्षीसुद्धा आपल्या ओरड पक्षीसुद्धा आपले गाणं गुणगुणत आहेत.
इकडे हे ठेवलं बेसनचं डबा हे
तसं तर तर त्याचासुद्धा तुम्हाला एक आनंद भेटेल या व्हिडिओच्या माध्यमातून.
नाही करपवू नकोस.
तर हे आता माती आहे आणि ह्याच्यामध्ये मग शेणखत थोडंसं मिक्स करून घेऊ.
चांगलं ऊन पडल्याशिवाय ही तुझी किती कुठली कुठली अगं ही जूटची ते काही माहितीच नाही त्यांना. हा हा परत उभे परवा तुला जूट बोलतात, जूट म्हणजे तागा ताग ताग असतो ना, तागाचं, त्याच्यापासून बनलेलं.
जेवढं आपल्याला शेणखत पाहिजे तेवढं घ्या, जास्त घेऊ नका.
तुला साधी ढोंग मध्ये ना, माहिती आम्हाला काय माहिती.
दोन हाताने मिक्स करतो व्यवस्थित. माती थोडी ओली आहे पाऊस पडल्यामुळे, की अशी तरी व्यवस्थित मिसळ मिक्स झालं असतं थोडं.
मोबाईलवर गेम
सगळं असं मिक्स करून घ्यायचं, ना तर माती माती पडत जायची.
आत्याच्या मोबाईलवर गेम खेळ.
मोबाईल उडवून टाकला.
पातेरे टाकायची, पातेरे टाकायची.
हां नाही, शेणखत होतं त्याच्यात, तिथे बी लावायला लागेल ना, ते माती टाकायला.
हम्म.
तर अशा पद्धतीने दहा ग्लास भरून घेतलेत. प्लास्टिकचा कुठेतरी उपयोग करतोय, बघूया त्याच्यामधले किती जगतायत, किती हे होत आहेत ते,
अगं ह्या पोरी होते त्या काप्याच्या ना,
पण आपण करून करून ठेवायचं. ह्या दुसऱ्या आहेत ना,
काप्याचे.
हा मोड असा येतोय ना,
हम्म.
खाली जाऊ दे
खाली ना
बस.
त्याच्या मोडावर नको टाकू.
तर हे पाच वेगळ्या फणसाचे बी आहेत.
त्यांच्या या
हां, हा पहिला फणस आणला होता बिर्याणी तो.
ते. हां.
तर आता हे वेगळ्या फणसाचे बी आहेत, ते लावून घेतो. तर हे बघा, हे अशा प्रकारच्या ह्या पाच बी आहेत वेगळ्या फणसाच्या आणि ह्या वेगळ्या फणसाच्या आहेत. तर आता थोडं त्याला पाणी मारतो,
इथं घेतला कोण?
थोडंसं पाणी मारायचं, जास्त नाही मारायचं.
तर ते डब्यात ठेवायला लागेल ना.
ते आता बघू कधी वाढत आहेत ते,
काय चटणी?
आणि मग वाढल्यानंतर मग आपल्याला रोपं नेऊन लावायचे आहेत.
हा हा मसाला.
जिथे जागा मिळेल तिथे रोपं लावणार आहेत ते.
नाही ताई, ते फोडला ते
आणि ही माती आपल्याला वेग काहीतरी वेगळं जर लावायचं असेल तर तिथेसुद्धा ही माती चांगली आहे. त्याच्यामध्ये जीवामृत, घनजीवामृत मिक्स केलेलं आहे, तर ती आपण वापरू कुठेतरी. तर मंडळी आता चाललो आहे मी उगवत. तिथे प्रवीणचं काही तीन चार माळे आहेत, तर ते बोललो होतो मला हळद लावायची, तर तो बोलला ठीक आहे हळद लावतो. मग तो कुठल्या गोष्टीला नाही नाही बोलत आम्हाला. तर आज त्याच्या ज्या मळ्या आहेत त्या जरा साफ करून घ्यायच्या आहेत, आणि मग साफ करून गेल्यानंतर मग त्या नांगरायच्या आहेत, त्या हळद लावायचे. तर चला, तर चला आता ताई आहे, मी आहे आणि सरिता काकी आहेत, ते आमच्याबरोबर आहेत. ते दोन तीन तासाचं काम आहे, करून घेतो आणि मग नंतर जायचं आहे मला हां गावामध्ये, म्हणजे गुरववाडीमध्ये सरपंच बाई आहे त्यांच्या घरी थोडंसं काम आहे माझं, तर ते सुद्धा दाखवेन तुम्हाला. तर असेच राहा व्हिडिओमध्ये. तर ह्या बघू शकता, ह्या सगळ्या मळ्या आहेत प्रवीणच्या कालपर्यंत. इकडे एक आहे, दोन, तीन आणि ही चार. तर अशा ह्या सगळ्या मळ्या निकरून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित साफ करून घ्यायचं, गवत वगैरे काढायचं आहे. तर बघूया किती वेळ जातो आपल्याला त्याच्यामध्ये. आम्ही तिघेजण आहोत, तर झालं पाहिजे संध्याकाळपर्यंत. हां, तर चला बघूया आता ते तिघेजण येत आहेत, तोपर्यंत आपण प्रकाशदादाला भेटूया, बघूया काय बोलतोय. हो प्रकाशदा, काय करतोय काय?
हा ये
तुला तुम्हाला सगळं सांगायचं
काय म्हणतोय?
अरे आज कामाला आलो इथं, कामाला आलो.
हा हा
ह्या असा रोज भांडण करतो.
हां हां
ये
ह्या खायला कोण गेलो एवढ्या गड्याला बसून बेल कोण
ये कोण आलाय?
आलो आलो. हां, अरे ही ताई आणि सरिता काकी,
कोण आलाय? हा हा
असा भांडणा करी
ताई आणि सरिता काकी.
हम्म.
हां
मग मी मी तुला पैसे देणार मी ब- बघ, तू जेव्हा जाणार ते उभा करणार ना तर पैसे आपले घेणार का?
हां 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 बरोबर.
हा म्हणून मी म्हणून तुला, अरे बघ बघ तू स्वतः पुढची गेला बघ.
हां, ते झालंच. हम्म, हम्म, हम्म.
हम्म?
ते झालंच रे.
काय बोलतो?
नाही, चहा नाही, चाय बी घेऊन आलो, नाश्ता बिष्टा करून आलो मी.
होय काय?
होय होय.
चहा आहे देते.
हां, नको नको, चहा नको, घेऊन आलो मी. माचीस माचीस. होय.
तुझी अलका अशी पाहिजे पलका.
तर हे बघा, आता मळ्या निघायला सुरुवात केली आहे. मी सगळे आता दगडी उचलले इथे, अजून भरपूर साफ करायचं आहे इथे. सगळ्या मळ्या सगळ्या साफ करून घेतो, दगडी वगैरे मोठ्या उचलून. बघा प्रकाशाचा वरून बघतोय, तो मार्गदर्शन करतोय आम्हाला. हे पानं तोडायची आहेत इकडे. कसली पानं आहे ती? हा ताई, हे कसलं आहे?
बोकेडा
हा बोकिडा, बोकिडा रानटी आहे ती.
बोकेडा बोकेडा. हम्म.
तर ते अशा मळ्या बघा किती स्वच्छ होत आहेत. हे इथे बघा आणि या साईडला बघा, म्हणजे सगळ्या मळ्या निकरून घेतात.
तोपर्यंत मी हे दगड काढून घेतो. पुढचे मोठे मोठे दगड आहेत सगळे, ते काढून मग या साईडला टाकतो इकडे.
गावात कापायचं.
मशीन लावली होतीस?
हां
हां, म्हणून तेवढं हे झालं, नाहीतर खूप गवत झालं असतं ना.
काय झालं? इकडं कोणी नाही वाटते.
हां
कोणी आहे, कोणी नाही, कोणी नाही.
एवढं आहे. हां
काय?
तार पाहिजे का तार?
काय काय
बांधायला लागेल त्याला. तर चला आता माझं थोडं गावात काम आहे, गावात जातो तिकडे, सरपंच यांच्या घरी जायचं आहे, तर दाखवतो तिकडे पण जाऊन. ताई इथे काम करते, येतो थोड्या वेळाने लगेच. तर आता आलो आहे मी इकडे कुरवाडी, म्हणजे आपला जो स्टॉप आहे हा स्टॉप आहे. आणि इकडे या गल्लीत ते जे राहतात ही चक्की दुकान. आणि आता आपण जाऊया तिकडे, बघूया घरी आहेत का ते. असतील तर मग आता ते कुठं देत आहेत, ग्रामपंचायतीमध्ये देतात का घरी देतात ते बघूया. कारण गावी कसं माणसं तसं भेटत नाही घरी वगैरे, कुठं बाहेर कामात जाणं वगैरे चालू असतं. हा असा रस्ता गेला आहे वरपर्यंत थोडा. तर मला पण माहिती नाही घर कुठे आहे त्यांचं, विचारत विचारत जायला लागेल मला. गावातल्या माणसांना पण कुठल्या मुलाला घेतलं असतं त्यांनी दाखवलं असतं, पण मला विचारत जायला लागेल. मस्त जरा वारा सुटला आहे.
माझं सोनं कसं.
काकी, सरपंच बाई कुठे राहतात?
हा हा ते बघा घर.
सरपंच बाई हे हे हां, त्यांचं घर आहे, बघूया आहेत काय.
हा हा.
तर हे आमच्या गावच्या सरपंच बाई, तुमचं नाव काय?
प्रीती संतोष गुरव.
प्रीती संतोष गुरव आहेत. तर त्यांच्याकडे मी रहिवासी दाखल्यासाठी आलो आणि ते काही आडेवेडे नाही घेतात, त्यांनी डायरेक्ट आपल्याला घरी बोलवलं आणि ते आता देत आहेत. तर चला, आपलं काम झालं त्यांच्याकडं. रहिवासी दाखला घ्यायचा होता, बँकेत यायचं होतं, कारण बँक ऑफ बँक ऑफ इंडियावाले मग मुंबईचं आधार कार्ड असल्यामुळे ते बोलले काहीतरी गावचा रहिवासी दाखला घेऊन या. तर त्यांनी दिला आणि खूप आडेवेडे नाही घेतात त्यांनी ते दिले. तर अशी काही काही माणसं मिळतात आपल्याला, काही पैसे घेऊन काम करतात, काही विदाऊट पैसे घेता काम करतात. तर चला आता आपण जातोय घरी. घरून मग आपल्याला पाण्याची बाटली घ्यायची आहे, ताईला तिकडं पाणी न्यायचं आहे. आज दोन बायका आहेत, <laughs> दोन बायका म्हणजे एक हिची ताईच आहे आणि सरिता काकी आहे, त्यांच्याबरोबर मीच आहेच. तर चला बघूया आता कुठपर्यंत त्यांचं काम आलं आहे. तर आता ही मळी निखरून झाली, मोठी आहे मळी, आणि आता ही दुसरी मळी निघायला घेत आहेत. वेळ खूप जाणार आहे आमचा. अजून ती एक आहे आणि वरची एक आहे. हे सगळे अशा दगड असतात त्या बाजूला व्यवस्थित करायला लागतात. बघा दगडून दगड काढला आहे एकदम. आणि पहिली कशी होती आणि आता कशी दिसते बघा. आता ही बघा ही कशी दिसते आणि आता साफ केल्यानंतर बघा कशी दिसेल ती, एकदम चकाचक करून टाकतात. तर चला आता मी पण या दगडी आहेत मोठ्या मोठ्या त्या काढतो, बाजूला करतो आणि मग बारक्या बारक्या दगड्या काढायला लागतील, सगळं साफ करायला लागेल. काटक्या कुटक्या आहेत त्या पण गोळा करायला लागणार आहे. तर चला
कोणतं म्हणतो तिकडं का- का- काय नाणे कोटणीकडे एकदम सपाट.
सपाट. तुम्हाला पण म्हणून आता किडे खातील बघा.
आम्हाला.
<laughs> त्यांना किडे.
हा न त्यांना वरती आहेत ना तेवढ्या ना किडे खातील. मग तुझं बिल कसं केलीस तू? विचार ना ते. दोन शब्द दोन शब्द खर्च करायचा ना तू.
ते बांधून राहायचं ना, हे बांधून राहायचं ना, गाडी पडतील पण मग मी काम नाही काम करतो.
शरीराला बरं नाही, शरीराला एवढं बरं नाही. उलट गाडी असती ना तर गावात नाही राहते.
कसला आहे ते?
मग जग दिसतंय ना.
प्रकाश दादा, हो प्रकाश दादा, हे लाकूड उचलले.
हा
सांगाड आपलं होतं.
तुझं हन हेसणं, तुझं रूप, तुझं बोलणं, तुझं काम, हे सगळं याच्यात रेकॉर्ड होत आहे.
गाणी गाणी गाणी
ऐकलं काय? बघ.
काल अगदी गाण्याचा अगदी लय मूड आला होता.
हं.
चार गाणी झाली काल.
चार गाणी झाली.
होय काय?
होय,
रेकॉर्ड केलंयस?
हा,
रेकॉर्ड केली.
शब्बास.
तेवढ्यात राखी आला,
हां हां.
झालं गाण्यांचं तिथंच.
हलका गेला पण दोन गाणे तुला बोललाय.
होय.
हां,
आयला तुझी अ, म- अलका तुझी गाणं पण बोलते ना?
मग अरे हो, गाणार म्हणजे काय.
वा.
अलका ये ग इथं गाणं म्हण जरा.
हे आमचं जरा टाइमपास कर.
जा प्रतीक्षा. नाही मस्त आहे गाणं मस्त.
हम्म.
बाबूला आणले हुंड
हम्म.
त्यावरच्या बाबूच्या मध्ये ना त्या झाडांचं बाबूलाही वाढते म्हणे मी तास भरलेला तू पाटणे तिकडे गर्दी आहे.
हम्म. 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 हम्म.
ह्या चार पाच चमच्या अजूनच्या सोडून नेल्या.
हम्म. नाही.
अरे माझा माणूस बोलतो ना. हां,
बोलतो बोलतो तसं काय होतं काय? हं?
अरे मी बोला ए मी म्हणलं त्या मर मारणार नाही तो.
अरे याला बघतो आपण कोण येतो.
मरणार?
नाही तो भरती त्याच मरेल.
होय.
सरिता आहे मर
बरं काय बोलले?
त्या बोलला तू मरशील काय? नाही मरणार.
मरशील काय? बरोबर आहे.
मग
तास ना तोडला ना का पर कसं नाही नाकडा नाकडा करतो हा. इकडनं इकडनं जर केला तर लाकडा कितीतरी
अरे.
हो
बसून तोडून तोडून बसून तोडले नाही तरी लाकडा किती दिवसाला दोन धारे आपल्या तोडली दोघांनी, तोडायची वर टाकायची, तोडायची वर टाकायची.
हो. हम्म.
हो, दोघं जण आहेत ना.
नाकडू नाही, नाकडू नाही. अरे नाकडा ना काय पोटा आहे इकडनं. आम्ही भाजीला जात होती,
हां, भाजी त्याचं
हम्म.
आम्ही भाजीला जात होती तेव्हा हा म्हणतो कसा घाल का घाल मागच्या दरवाजात होता घाल का मग असं बघतच नाही जनावर केवढं तर मी मागं आलो ना.
हां. केवढं गेलं तर
अरे कुठं होतं ह्या काय इथं भाटले आपण उतरतो तिथंच एवढं तरी आम्ही मागं आलो ना.
हं. तिथेच. हं.
कुठला आराचा पवार?
आराचा पोर हो,
आराचा मग
आराचं नाव आहे कोणताचा पूर.
कोणत्याचा बोल
कोणसाचा पवार?
आराचा पोर बोलला.
आराचा पूर इथं नाही आहे, त्या खडतीला आहे.
मग
कळशीला होतं
खडशील आहे काय?
ए गप इथं म्हणाला आयराव काय आरा शिकवता नाही.
तो कळ
अ, बा- या काय म्हणते, ह्या तटाचं आराचा पोर केवढा आहे माहिती आहे?
हं.
जर मी गेलो आणखीन जर तर दिसलं तर मी डोलन गडबड
बोल हां.
हा बाई
खाऊ कुठं आहे?
नको कुठं.
ऐकलंय मला ह्यानं काय सांगणार बोला जा ह्याला जाऊ नको, हा घाटल्या गटारात जाऊ नको बिटकीच्या पाहिजेवर सांगेल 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 समजून
कोणी रे बुवा? कोण बोलला? कोण? अरे कोण बोलला? कोण?
त्या बिचाऱ्याचं नाव कशाला घेतो?
तू मी जाऊ बोलला दोन वेळा गेलोय तर परत आलोय.
हं.
मग तुला दिसलं का पण?
मी नाही गेलो, मी मग गेलो जायचं पण झालं मग खाल्लं.
तो गेलाच नाही.
आणि धावत पडत जाणार बरा होता.
हं.
ए विजय, ए
समोर आला तर काय करल?
हा हा
तू पंधरा कावटा बघितलं ना?
होय.
तर विचारला हे बघ
पं- पंधरा होता
बावीस.
बघ ऐक
तिथं आम्ही दा काय केलं?
अगं ते पण कुठे? अं, ह्याच्यात माझ्या अं,
आप्पाच्या हातावर
हा गेला होता तुमच्या बरोबर?
दिनकररावाच्या कुरणात.
आपण गेला होता
नाही, मी सांगितलं त्याला.
मागे इकडनं आम्ही कशाला नाकडनं जात होती, कसं काय आणत होती काय माहिती नाही. आणि आडावर जातो ना, आणि ती बघ शिकडेला जाल नाही ती, तिथं हा मांडुकल्या घालून लाकडा काढतो.
लाकडा काढी. हं.
काय इथं व- फुटफुट होतं कोण, फुटफुट होतं कोण, तेव्हा आपल्या मांडुकल्या घालून लाकडा तोडतोय पार का.
हं.
हा मी लाकडा तोडतोय म्हटलं मांडुकल्या घालून.
काय कमरेवर वाकून आहे ना मांडू काय करायचं?
अरे पण समज काय आलं तर काय केलं असतंस?
हा
काय आलं असतं तर काय केलं?
तो काय मांडुकल्या सोडणार आता?
आणि पातेला केवढा, आणि कोण जर का चावला असतं नाही तर काय झालं असतं?
नाही आलं तर सांगायचं बा, तर मारायचं मार,
मी केवढं पडलं असतं.
हम्म जा.
जायचं जा, काय करणार तर?
मांडू पातेल्यात मांडुकल्या घालून बसतात काय?
हा बघ हे ह्याच्यावर ठेवायचं, आपल्या नशिबावर ठेवायचं.
हम्म
मारायचं असेल तर मरेल, जगात धंदे करे.
अरे बाबा उन्हात राहून राहून चक्कर येईल. तू आपला बैठा घरात.
मी सांगितलं मी मरेल नाही जगेल.
चल घरात चला आता.
आता तू जगून आलास, इथं असाच मिळाला असतास पण वाचलास.
हो खरोखर.
वाचलास.
हा काय हां
हो, इथं असाच मिळाला असतास, मुंबईत होता म्हणून जगलास, म्हणजे जगून आलास. आता नाही मारायचास.
पण त्यातल्या ह्याचा भाव भावजे लय चांगलं, लय चांगली.
हो, चांगली म्हणजे किती तरी
म्हणजे तुझ्या खाली मध्ये पाऊस जाणार आहे लांब त्या साया असा ओढून घेतला ना.
हम्म
हां ते म्हणते बुलडोजर काय जाता नाही, बुलडोजर नाही, आणि ते मशीनवर चालले. किरणने ओढून म्हणजे किरण आला तर त्याने ओढून घेतला ना साया.
नाही, तुला माहिती आहे.
तू बघायला जायचं होतं.
किरण आला,
चल.
किरणने उचलला.
आपला बैल सोडून.
नाही हा म्हणतो तर मग
छत्री कोणाची आहे मामांची?
नाही नाही ह्याची आहे
सरकारची
हो, मी तिकडे होतो.
छत्री.
सरकारची छत्री आली ती.
नाही जरा ते मोबाईल तापेल ना म्हणून.
मामी हातात बाटली घेतली होती.
तर हे बघा मंडळी, तीन मळ्या आमच्या साफ करून झालेत.
आता आज आहे का घरी बघ, असलं तर ये म्हणून.
इकडे इकडे आणि इकडे. कोण हा सुजल?
होय,
पण ते
हा बोलतो नाही म्हणून.
नांगरून ठेवलं तर मग माती बसेल ना
गावात मरेल उन्हात नाही.
गवत मध्ये म्हणजे
गवत मरेल.
गवत मग असेल तर बघतो, तर आहे असेल तर होऊन जाईल एका तासात.
चालेल, बसणार नाही ना
माती बसणार नाही ना?
नाही नाही, काय नाही होणार.
नाही ना?
ते काय लगेच काय तुला वाढायचे, हे करायचे तू उंडे नांगरून घ्यायचं.
भुरभुरीच लागते. हो म्हटलेला कसं म्हटलेलं इकडं नांगरतोय
नांगरलंच ना आता.
हां
ना तेव्हा इकडं वंड करावं.
तू नांगरून जाऊ दे, गवत पण थोडं मरेल ना.
हां हां तसं करतो मी, बघतो तो आहे काय.
हो मग कमी पडू. हां.
चला मंडळी, आमचं झालं आता साफ करून.
आंबे नाही ना पडले तुम्ही तर आणून ठेवलं
आता तीनच मळ्या कालच्या हे करतो आहे, नांगरून घेतो आहे. ही सुद्धा मळी बघायची होती पण एवढं नाही आहे, तेवढंच मोजकंच करू आणि मग नंतर जर समजा झालं तर मग ही सुद्धा बघू. ही घराच्या बाजूलाच आहे. अशा प्रकारे सगळ्या मळ्या साफ करून घेतले. हां जरा जवळ
का का ग
नाही झोपले.
झोपू दे. ही बघ लावलं ही बघ तुला बरं नाही
कुठे? हां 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 असेच.
असं मोठे करायचे
हे मोठे करायचे, तीन फुटाचे करायचे आपल्याला असेच, बरोबर.
हा हा हे घट लावला नाही, एवढं नको घट लावू.
नाही नाही, एक फुटावरती, एक फुटावर लावायचे.
हा
हे बघा हळद अशा प्रकारे लावलं आहे, थोडीशीच आहे त्यांची हळद.
आमचं लावायचं पण अजून आले नाही लावायची.
हां हां आल्याशिवाय लावू नका व्यवस्थित, जरा हे होऊ द्या.
हो दोन पार नाही हो ते म्हणणार ना पार नाही.
हो नाशिककर, नाशिककर नाव काय तुमचं? सुजल कुठे गेलाय? हाय झोपलाय? ते नेलं ना खाली?
काय माहिती.
विचार, झोपलाय काय?
सुजल अय.
ॲक्सिडेंट झाला होता. काय जेवलात काय? खाताय ना? हां हां.